वितरण असेल किंवा पाण्याचं नियोजन असेल तर त्याचे प्रस्ताव आपण शासनाला किंवा या योजनेसंदर्भात कशा पद्धतीनं हे आणलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं वाटलं पाहिजे पाणी, याचा काय प्लॅन आपण रेडी केलेला आहे?
आम्ही एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यासाठी एका खाजगी एजन्सीला भेटलेलो आहे.
बर,
ती खाजगी एजन्सी पूर्वी जायकवाडीतच काम करत होती आणि आपला जो भाग आहे हा चारी सर्कलचा, याला एक नैसर्गिक ठेवणच अशी आहे की ठराविक ठिकाणी पाणी सोडल्यानंतर नैसर्गिकरित्या ते पाणी पूर्ण भागापर्यंत पोचू शकतं अशी परिस्थिती आहे.
अच्छा, हम्म, हम्म, हम्म. पोचतं. बर बर.
त्याच्यामुळे लिफ्ट इरिगेशननं जर हे पाणी आणलं गेलं तर निश्चितपणे सर्व भागामध्ये फार जास्त खर्च न करता नैसर्गिकरित्या हे पाणी पोहोचवता येतं.
हम्म, हम्म. आता तुम्ही लिफ्ट इरिगेशनचा पर्याय हा आपण याच्यामध्ये वापरणार असं सांगत आहात, तर हा लिफ्ट इरिगेशनचा पर्याय नेमका कसा असेल, काय त्याची रूपरेषा असेल, कुठून पाणी उचल उचलायचं आणि कुठपर्यंत घेऊन जायचं?
हो, त्या लिफ्ट इरिगेशनचा पर्याय असा आहे की धरणाच्या पाण्याची जी काही उंची आहे समुद्रसपाटीपासून ही आपल्या या भागापासून खाली आहे आणि आपला हा भाग समुद्रसपाटीपासून धरणाच्या पाण्याच्या उंचीच्या वरती आहे.
हम्म. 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 हम्म.
या भागामध्ये पाणी देण्यासाठी लिफ्ट इरिगेशनशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळं ग्रॅव्हिटीने जर विचार केला तर जांबुवंताचं मंदिर आहे रोहिलागडच्या परिसरात आणि हा जो रोड आहे डाबरूळ, रोहिलागड, किनगाव, चोफुली, त्याच्यानंतर रा राणी उचेगाव जाणारा खाली पंपापासून या रोडला एक नॅचरली असा फ्लो आहे की दोन्ही बाजूने जर पाणी सोडलं तर दोन्ही बाजूचे अर्धे अर्धे सर्कल अंबड शहर या ठिकाणी कव्हर होतं.
हम्म. बरोबर. हम्म. रोहिलागड, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा,
दक्षिण भागाने जाणारं पाणी शेवटी गोदावरीला मिळणार आहे आणि उत्तर भागाने जाणारं पाणी हे दुधनाला मिळणार आहे.
बर, ओके.
असा नॅचरल फ्लो याच्यामध्ये आहे, होऊ शकतो.
या याच्यासोबत मेंटेन होऊ शकतो. मग जसा तो आपला रस्ता आहे डाबरूळ ते अंबडपर्यंतचा, राणी उचेगावपर्यंतचा, त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने व्हाया कॅनल और वेगळ्या अशा काही पर्यायाने ते पाणी नॅचरल उताराने जाऊ शकतं असं तुमचं म्हणणं आहे.
राणी उचेगाव. हो हो
मग यामध्ये कॅनल हा पर्याय असेल तिथे की वेगळा काही पर्याय असू शकतो?
नाही, लिफ्ट इरिगेशनला कॅनल करायची फार ठिकाणी गरज पडणार नाही. फक्त हे पाणी माथ्यावरती नेऊन सोडावं लागेल.
ओके,
बाकी नॅचरली तीन ठिकाणी जर फ्लो सोडले तर सर्व भागात ते पाणी जाऊ शकतं.
हां हां, बरं. आता राहिली गोष्ट ते लिफ्ट कुठून करावं किंवा कुठल्या पॉईंटवरून ते लिफ्ट करावं?
हे जे पाणी आहे हे धरणातूनच लिफ्ट केलं गेलं पाहिजे, कारण कुठलीही योजना जी आतापर्यंत झालेल्या आहे त्या तिथल्या कॅपॅसिटीप्रमाणे झालेल्या आहे आणि त्याला एक्सटेन त्याच्यातून वेगळे एक्सटेन्शन करणं शक्य नाही आणि ते योग्य पण नाही.
ओके. हम्म, हम्म. ओके, त्याच्यातून वेगळं एक्सटेन्शन मिळणं शक्य नाही. ओके ओके.
तर आपला आपला हा स्वतंत्र पर्याय असला पाहिजे, कारण पुढे मेंटेनन्सच्या दृष्टीनं असेल, सर्वच दृष्टीनं असेल तो योग्य राहील असं आम्हाला वाटतं.
हम्म, हम्म. बरं, तर आता पुढची जी गावं आहेत, रोहिलागड झालं, जामखेड झालं, पारनेर झालं, येणाऱ्या दोन तीन दिवसात आपण त्या ठिकाणी भेटी देतो आहोत. हा भाग सगळ्यात जास्त प्रभावित आहे अंबड तालुक्यातला.
हो,
तर या भागांमध्ये कशा पद्धतीची जनजागृती सध्या झालेली आहे, लोकांमध्ये कशा पद्धतीचा उत्साह आहे?
या ठिकाणी सोशल मीडियामार्फत असेल, आपले जाहीर आव्हानामार्फत असेल, पदयात्रेच्या ज्या संवाद यात्रेच्या गाड्या आहेत त्याच्या माध्यमातून असेल आणि आम्ही ज्या बैठका गावगाव घेतलेल्या आहेत या संबंधी, तर त्यासंबंधी आम्ही अगोदर लोकांना सूचना दिली की असं होऊ शकतं, हे नियमात बसतंय.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
आणि आता पदयात्रा आहे तर लोक मोठ्या संख्येने याच्यामध्ये सहभागी होत आहेत, यावरून लोकांना या गोष्टीत इंटरेस्ट आहे आणि जनजागृती चांगल्या प्रमाणात झालेली आहे हे आम्हाला लक्षात येऊ लागलं.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे शक्य आहे, हे होऊ शकतं आणि पाणी आपल्याला मिळू शकतं. हे हे जे जो प्रकार आहे हा हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय काय उपाययोजना आपण केल्या? कारण काय होतं की आपल्याकडं पाणी मिळणार आहे किंवा नकारात्मकता शेतकऱ्यांमधली किंवा नाही हे कसं शक्य आहे, हे होऊ शकत नाही, असं अशी जी मेंटॅलिटी आहे किंवा अशा पद्धतीनं जे विचार करतात तो विचार सगळ्यात अगोदर बाजूला करायचा आहे. तर तो तो बाजूला करण्यासाठी आपण की हे कन्फर्म आहे, हे शक्यच आहे, हे होऊच शकतं, यासाठी आपण काय काय उपाययोजना केलेल्या आहेत आणि काय केलं पाहिजे आणखी?
आता ही लोकांची मानसिकता झालेली आहे की बाबा आपल्या भागात पाणी येणं शक्य नाही, बरोबर आहे तुमचं, परंतु घटनेचं कलम तीनशे एकाहत्तर बघितलं राज्य घटनेचं तर त्यामध्ये विशेष प्रावधान मराठवाड्यासाठी करण्यात आलेलं आहे.
हां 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 अच्छा.
त्या प्रावधानानुसार जे काही आपले राज्यपाल आहेत राज्याचे, त्यांना एक विशेष निधी या ठिकाणी दिला जातो आणि तो निधी आतापर्यंत आपल्या मराठवाड्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती अभावी मराठवाड्याचा निधी अमरावती डिव्हिजनला वापरला जातो.
हां अधिकार हं. ओके. अच्छा.
आणि त्यानुसार पुढं जे काही कलम बारा सहा क केलेलं आहे, पाणी वाटपाचा कायदा गरजेनुसार दोन हजार पाचला करण्यात आला, त्या कायद्यानुसार सुद्धा या ठिकाणी आपल्या हक्काचं पाणी जे काही पश्चिम महाराष्ट्रात आहे, पश्चिम वाहिनी भा दक्षिण भागाने होऊन जाणार आहे, ते सुद्धा धरणात नियमानुसार मागील काही पिटिशन आपण जर बघितले किंवा कारवाई जर बघितली तर सोडण्यात आलेलं आहे.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. हां, हां. हां.
त्याच्यात शासनाचे निकष असे आहे की पिण्याला पाणी दिलं पाहिजे, इंडस्ट्रीला पाणी दिलं पाहिजे आणि दुष्काळी भागाला पाणी दिलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
निश्चितपणे आपण आवर्षण प्रवर्षण भागात आहोत, निश्चितपणे आपल्याकडे नेहमी दुष्काळ पडतो, आपल्या पिण्याला आज बी टँकर चालू आहे, एवढा जर खर्च शासन करतं, उद्या शासनाला धरणातूनच पाण्याचा पर्याय आहे, आज बी टँकरना पाणी तिथूनच देतं.
बरोबर. हं, हं. बरोबर. हो. बरोबर.
मग याच्या तरतुदीत जर आपण बसत असेल कायद्याच्या, शासनाला काय हरकत आहे द्यायला?
हं, हं.
त्याच्यामुळे हा जनरेट आवश्यक आहे आणि पॅरलल पिटिशन पण आवश्यक आहे.
हं, हं. म्हणजे या माध्यमातून की बाबा ही ही जी गोष्ट आहे, ही संविधानिक किंवा कायदेशीर जी बाब आहे, ही बाब शेतकऱ्यांच्या कदाचित लवकर लक्षात येत नाही, सर्वसामान्य माणसांच्या लवकर लक्षात येत नाही की बाबा हे असे पण काही कायदे आहेत किंवा अशाही काही तरतुदी आहेत जे पाणी वाटपाचं आहे.
हो
आणि आत्ताच तुम्ही राज्यपालांचा उल्लेख केलेला आहे की त्यांच्याकडे ते काही विशेष अधिकार आहेत किंवा त्या अधिकारातनं तुम्हाला ते पाणी मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला खूप प्रामुख्याने जनतेला समजावून सांगणं आहे किंवा आता सांगतो आहोत आपण, तर ह्याच त्या गोष्टी आहेत आणि याच्याचमुळे आपल्याला शुअर कन्फर्म हे पाणी मिळू शकतं आणि आपला हक्क तिथे आहे. बरोबर.
हो.
<clears throat> तर आता फायनली या बऱ्याचशा मुद्द्यांवरती आपण डिस्कस केलेलं आहे आणि खूप सारे मुद्दे यामधनं आपल्या समोर आलेले आहेत. तर येणाऱ्या काळात आपण देखील अशाच पद्धतीनं मोठ्या संख्येने या संघर्षात सामील व्हावं. हा काही एकट्याचं कुणाचं काम नाही आहे, हा सगळ्यांचा मिळून असलेला संघर्ष आहे. आपल्या भविष्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या शेवटी फक्त एवढंच की लाखोंच्या संख्येने आपण एकत्र येऊयात आणि या संपूर्ण लढ्याला यशच मिळणार आहे याच पद्धतीने वाटचाल करूयात. तूर्तास थांबूयात.
जय जवान किसान.
धन्यवाद. जय किसान.